नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये लंपी या आजाराविषयी माहिती घेणार आहोत. यावर्षी जो लंपी आजार आलेला आहे यांना महाराष्ट्रामध्ये खूप धुमाकूळ घातलेला आहे आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची खूप अशी नुकसान झाली आहे. आणि आपण शेतकरी म्हणून आपल्या पशुधनाची काय काळजी घ्यावी, आपल्या लंपीपासून वाचवण्यासाठी आपल्या गोठ्यातील गायांची आपण कशा प्रकारे निगा राखली पाहिजे याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि या आजार कशा प्रकारे प्रसारित होतो आणि काय नेमकी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करतोय. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी लंपीचं संक्रमण हे महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे आणि यावेळी जो व्हेरियंट आलेला आहे लंपीचा हा खूप स्ट्रॉंग आहे. यामध्ये प्रामुख्याने ज्या नव कालवडी आहे वयात आलेले किंवा गाभण कालवडींना हा जास्त प्रमाणात अटॅक करताना दिसतो. यामध्ये मागील इतर वर्षी जे लंपीमध्ये फोड यायचे कालवडींच्या गाईच्या अंगावर, त्या तुलनेत ते यावर्षी फोड येण्याचं प्रमाण हे जास्त आहे आणि त्याची जी साईज आहे फोडांची ही सुद्धा चांगल्या आपल्या क्रिकेटच्या बॉलवानी सुद्धा काही काही गायांमध्ये फोड उठलेला आहे. आणि असे फोड जर उठले तर त्या कालवडीकडून किंवा गायीकडून आपण उत्पादनाची काही अपेक्षा करण्यातच <clears throat> काही तथ्य नाही. त्यामुळे जे आपले चांगले जनावरं आहे त्यांची काळजी कशी घ्यायची. आणि हा जो व्हेरियंट आलेला आहे या व्हेरियंटमध्ये आणखी तुम्हाला एक सांगायचं राहिलं की या लंपीमध्ये अजून निमोनिया होऊ राहिला आहे यावर्षी जो व्हेरियंट आला आहे आणि याच लंपीमध्ये थायलेरिया होऊ राहिला आहे, कावीळसुद्धा होऊ राहिली आणि अशा लंपी झालेल्या जनावरांना डबल आजार झाल्यामुळं जनावरांची ही एक्सपायरी ह्या वर्षी वाढलेली आहे आणि उपचाराकरता खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात होऊ राहिला. मित्रांनो, आपण दूध व्यवसाय करत असताना आपल्या गोठ्यावरती आपण वॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं आहे. आपण FMDचं ज्याप्रमाणे वॅक्सिनेशन करतो त्याचप्रमाणे आपण हे जे लंपी आजार आला आहे त्याचंसुद्धा वॅक्सिनेशन करून घेणं, लसीकरण करून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता ज्या पशुपालकांनी वॅक्सिनेशन लसीकरण करून घेतलं आहे त्यांच्या गोठ्यांवर लंपीचे प्रमाण हे कमी आहे. ज्या पशुपालकांनी वॅक्सिनेशन लसीकरण केलेले नाही अशा गोठ्यांवरती हा लंपीचा अटॅक जास्त आहे आणि आपण आपल्या पशुधनाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता कोणतंही वॅक्सिनेशन जे चालतं ते लसीकरण केल्यापासून 6 महिन्यापर्यंत त्याचा पावर राहतो. तर तुम्ही बघून घ्या आपल्या पशुधनाला कधी आपण लंपीचं वॅक्सिनेशन केलेलं आहे आणि त्यामुळं आपल्याला या आजारापासून बचाव होण्यासाठी मदत होऊ शकते. तर मित्रांनो, हा लंपी जो आजार आहे हा संसर्गजन्य आजार आहे. आता आपल्याला ज्यावेळेस हा पहिल्यांदा आजार आला त्यावेळेस सांगितलं जातं की जे आपल्या देशी वाण आहे त्यांच्यामध्ये हा आजार जास्त प्रमाणात दिसतो. परंतु आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेच पशुपालक हे HFकडे वळलेले आहे. हा HFमध्ये सुद्धा त्याच प्रमाणात अटॅक करताना दिसतोय. तर मित्रांनो, ह्या आजार येण्याचे जे प्रमुख कारणं आहे त्यामध्ये म्हणजे आता जो आपल्याकडं हा शेवट पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे, या पावसामुळं डासांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर ही ऑक्टोबर हीट आहे, ते हीटचा सुद्धा एक परिणाम या लंपी वाढण्यासाठी झालेला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये लिंबाचा धूर केला पाहिजे, जेणेकरून सकाळ संध्याकाळ तुम्ही बघा गाई पिळताना खूप सारे डास आपल्याला सुद्धा त्रास करतात, चावा घेतात, तर त्या गायांची काय अवस्था असेल. त्यामुळं आपण सकाळ संध्याकाळ आपल्या गोठ्यामध्ये ज्यावेळेस आपण मिल्किंग करतो त्यावेळेस गवऱ्यांचा आहार करून एखाद्या भांड्यामध्ये ठेवून त्यावर आपण लिंबाचा पाला टाकला पाहिजे. त्यांना सुद्धा डासांचं चांगल्यापैकी नियंत्रण मिळताना दिसून येते. बरेचसे शेतकरी हा प्रयोग करताय ऑलरेडी. त्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जे गायींना गोचिडाचं औषध असतं त्याची सुद्धा फवारणी करू शकतो. या अतिपावसामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये डासांचं प्रमाण हे जादा वाढलेले, त्यामुळं चाचणं तयार होणं, त्याचबरोबर डास तयार होणं, माशी तयार होणं आणि या माशा गायांना तोडल्यामुळं डसल्यामुळं लंपीचं पर्सेंटेज या वर्षी हे वाढू राहिले. आता आपल्या हातात निसर्ग आता चौबाजूनं पाणी झालेले आहे. या पावसाळ्यामध्ये चौकून पाणी असल्यामुळे आपण ते तर डास काय कमी करू शकत नाही. आपण फक्त आपल्या गोठ्यामध्ये फवारणी करू शकतो नियमितपणे. एक तुम्ही आता ह्या लंपी संक्रमणामध्ये इथं एक 4-5 दिवसा मिळून कोणत्याही कीटकनाशकाची फवारणी घ्या, आपल्याला गाईच्या अंगावर मारायचं नाही. त्यामध्ये तुम्ही हमला घेऊ शकता, रोगर घेऊ शकता, बाकीचे जे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट देणारे कीटकनाशक आहे तर आपण त्याने सुद्धा आपल्या गोठ्यातील जे डास माशी आहे यांच्याकरता आपल्याला ती फवारणी घ्यायची. गाईच्या अंगावर ते उडणार नाही, आपल्या पाण्याचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी त्याचं दूषित होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. तर ही झाली प्राथमिक काळजी मित्रांनो. त्याचबरोबर नवीन कोणी जर आपल्या गोठ्यात येणार असलं तर त्यांना थांबवलं पाहिजे. आपल्या गोठ्यात आपण आपली जी घरी चप्पल वापरतो ही चप्पल सेपरेट पाहिजे, जेणेकरून आपण कुठं बाहेर जाऊन आलो किंवा आपल्या गोठ्यावर कोणी नवीन आलं तर त्याची चप्पल बाहेर काढून आपल्या गोठ्यात जी चप्पल बूट असेल तीच आपण त्या व्यक्तीला वापरण्यासाठी दिली पाहिजे. त्यांनासुद्धा काही प्रमाणात आपल्याला या लंपीवर किंवा इतर जे आजार असतील त्यालासुद्धा आपल्याला याची परिणामकता दिसून येते.
तर मित्रांनो, हे झालं काही घरगुती उपाय. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता आपल्या गोट्यात समजा लंपी आलाय आणि आपल्या इतर गायी लंपी होऊ नये, आपण बरेच शेतकरी आता लंपी आल्यानंतर किंवा कुठं आपल्या परिसरात जर लंपी आपल्याला दिसला तर आपण त्यांना इंजेक्शन मारून घेतो, आपण प्लॅटिनियमचे मारून घेतो. तर मित्रांनो, हे इंजेक्शन मारल्यानंतर सुद्धा बरेच गोठ्यांवरती हा लंपी दिसून आलेला आहे. त्याचे परिणाम म्हणजे कमी प्रमाणात झालेला पण आलेला आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता याच्यामध्ये आपल्या दूध उत्पादकाच्या हातामध्ये काय आहे, तर मित्रांनो मला आलेला अनुभव मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर आपण जनावरांच्या मेडिकलमध्ये जे प्लेन मल्टीस्टार येतं बघा, एक मल्टीस्टार एच येतं, व्हायटमिन एच, आपल्याला ते नाही वापरायचं. आपल्याला प्लेन जे येतं मल्टीस्टार, त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन्सचं ते कॉम्बिनेशन अतिशय कंप्लीट आहे. तर ते रोज 20 मिली आपण आपल्या चांगल्या गाईंना द्यायचे, ज्या गाईला झाले तिला पण द्यायचे, त्यांना रिकव्हरी मिळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्याच्यात vitamin A D3, biotin, selenium इतर सगळे घटक असल्यामुळं त्याचा गाईची जी जखमा झालेली आहे त्या भरून येण्यासाठी मदत होते. आणि ज्या आपल्या चांगल्या गायी आहे ना, त्या चांगल्या गायींची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आपल्याला त्या मल्टीस्टारचा उपयोग होऊ शकतो. तर रोज आपण मित्रांनो 20 ml देऊ शकतो प्रत्येक गाईला. मग तुम्ही खाद्यातून द्या किंवा ओरली द्या, त्यांना फारसा फरक पडत नाही. तिच्या पोटामध्ये ते 20 ml liquid औषध गेलं पाहिजे, तर याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि मित्रांनो, दुसरं म्हणजे एक आपल्या ज्या गायींना किंवा कालवडींना लंपी झाला आहे त्या कालवडींना आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हाईट विटॅमिनचं एक इंजेक्शन येतं, तर ते आपण सुद्धा गाईला मारून घेतलं पाहिजे कालवडीला, तर त्याचा सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट येतोय. V5 नावानं जे इंजेक्शन येतं मार्केटमध्ये, ते 5 mlचं इंजेक्शन येतं. आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने आपण आपल्या ज्या कालवडीला फोड आलेले बघा असे, तर त्या कालवडीला आपण रिकव्हरी झाल्यानंतर ती क्लिअर झाली, रिकव्हरी झाल्यानंतर जे फोड आलेले आहे त्या जखमा बसण्याकरता आपण तिला V5 5 ml आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने इंजेक्शन मारून घ्यायचं. या इंजेक्शनासुद्धा चांगल्यापैकी रिझल्ट दिसून आलेला आहे. आपल्यासुद्धा गोठ्यावर एक कालवडीला लंपी झाला होता मित्रांनो, आपण ते रिकवर झाल्यानंतर V5 मारलं आणि V5 मारल्यामुळे तिच्या शरीरावरती जे फोड उठले होते या आकाराचे, तर अक्षरशः आता बसलेलं आहे. आपण परत एकदा तिला 15 दिवसाच्या गॅपना परत एकदा V5 एक इंजेक्शन 5 ml मारणार आहोत. त्यानंतर ती पूर्ण चोपडी होईल जशी पहिली होती त्या पद्धतीनं. तर हीच आजच्या मित्रांनो लंपीविषयी माहिती होती. आपल्या पशुधनाची काळजी घ्या. आता महाराष्ट्रात झालेल्या शेवटच्या अतिवृष्टीमुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना चाऱ्याचे प्रश्न उभे राहिले आणि दुष्काळात 13वा महिना म्हणून हा लंपीचा आजाराने अटॅक जास्त केले. याच्यामध्ये निमोनिया होऊन सुद्धा लंपीमध्ये जास्त कालवडी किंवा गायी एक्सपायर होऊ राहिल्या, तर आपल्या गाईला कालवडीला लंपी आजार होऊ नये म्हणून आपण या पद्धतीने जर काळजी घेतली तर निश्चित आपल्या गोठ्यातून आपल्याला लंपी लांब ठेवण्यासाठी या गोष्टींची मदत होईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना हा नक्की शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.